सातारा स्थानिक गुन्हे शाखेसह उत्पादन शुल्कची धडाकेबाज कारवाई. राज्य उत्पादन शुल्क सातारा व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने बोरगाव, तालुका सातारा येथील महामार्गाच्या उरमोडी नदीकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर स्थानिक गुन्हे शाखा व राज्य उत्पादन शुल्क यांनी एकत्रित कारवाई करून एक कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांची गोवा राज्यातील बनावट दारू जप्त केली. या प्रकरणी सचिन विजय जाधव, राहणार अळसण, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व जमीर हरुण पटेल, राहणार आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून बनावट दारूंचा साठा आणि ट्रक असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना संबंधित ट्रकमधून बनावट दारू वाहतूक केली जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर यांच्या अधिपत्याखालील पथकास संबंधित ठिकाणी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व बोरगाव पोलीस यांनी महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर नदीच्या जवळ पहाटे साडेतीन वाजता सापळा रचला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकही या छाप्यामध्ये सहभागी होते. संबंधित ट्रक टप्प्यात आलेला असताना पोलिसांनी ट्रक अडवून त्याची झडती घेतली. त्यावेळी संबंधित इसमांच्या ताब्यात असलेल्या ट्रकमध्ये Royal King Special Malt Whisky, Royal Black Whisky अशा वेगवेगळ्या कंपनीच्या चौऱ्याऐंशी लाख एकेचाळीस हजार चाळीस विदेशी बनावटी दारूचा साठा व साडे दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा माल आढळून आला. या कारवाईमध्ये एक कोटी एक्क्याण्णव लाख चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. संबंधित इसमावर बोरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक माधव चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फाळके, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, विश्वनाथ सकपाळ, आतिश घाडगे, शरद बेबले, प्रवीण फडतरे, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सचिन साळुंखे, अमित झेंडे, अजय जाधव, रोहित शिंदे, मुनीर मुल्ला, अमोल माने, जयवंत खांडके, राजू कांबळे, शिवाजी भिसे, मनोज जाधव, स्वप्नील कुंभार, गणेश कापरे, अविनाश चव्हाण, प्रवीण कांबळे, ओंकार यादव, रविराज वर्णेकर, धीरज महाडिक, केतन शिंदे, पृथ्वीराज जाधव, विशाल पवार, संभाजी साळुंखे यांनी सहभाग घेतला.